आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे BSc.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फ संदर्भात विरोधक झाले आक्रमक. अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी वक्फ अमेंडमेंट बिल आज लोकसभेत सादर केलं. त्यानंतर वक्फ बोर्डातील नियमांच्या बदलांची तरतूद असलेल्या वक्फ बोर्डाच्या दुरुस्ती विधेयकाला विरोधकांनी जोरदार विरोध केला. के. सी. वेणुगोपाल यांनी या दुरुस्ती विधेयकावर आक्षेप नोंदविला आहे. संविधानाने लोकांना दिलेल्या धर्म आणि मूलभूत हक्कांवर हा थेट हल्ला आहे, असं वेणुगोपाल यांनी म्हटलं आहे. विधेयकाचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं हा आहे. रेल्वे मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय यानंतर देशातील मालमत्तांच्या बाबतीत वक्फ बोर्डाचा तिसरा क्रमांक लागतो. देशात 30 वक्फ बोर्ड आहेत, ज्यांच्याकडे 8 लाख एकरहून अधिक मालमत्ता आहेत. दुरुस्ती विधेयकात केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्य वक्फ बोर्ड यांचं संलग्नीकरण करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिम महिलांनाही प्रातिनिधित्व मिळेल. ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते बुद्धदेव भट्टाचार्य यांचे निधन. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते बुद्धदेव भट्टाचार्य यांचे गुरुवारी सकाळी निधन झाले. कोलकातामधील पाम अव्हेन्यू येथील निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 80 वर्षीय भट्टाचार्य गेल्या काही दिवसांपासून गंभीर आजाराने त्रस्त होते. भट्टाचार्य यांच्या पश्चात त्यांची पत्नी मीरा आणि मुलगी सुचेतना असा परिवार आहे. बुधवारी रात्री बुद्धदेव यांची प्रकृती खालावली आणि रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. पश्चिम बंगाल आणि एकूणच देशात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहिलेले ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते ज्योती बसू हे आरोग्याच्या कारणास्तव 2000 साली मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर बुद्धदेव भट्टाचार्य यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली होती. मुख्यमंत्री असताना भट्टाचार्य यांनी डाव्या पक्षांची आघाडी करून 2001 आणि 2006च्या निवडणुकीत विजय मिळवला होता. कम्युनिस्ट पक्षांच्या डाव्या विचारसरणीतील परिवर्तनकारी नेते म्हणून भट्टाचार्य यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांनी पश्चिम बंगालमध्ये कारखानदारी सुरू करण्यासाठी मोठा पुढाकार घेतला होता. सिंगूर येथे टाटा नॅनो प्रकल्प उभारण्यात त्यांनी पुढाकार घेतला. नंदीग्राम येथे विशेष आर्थिक क्षेत्र उभारले. भट्टाचार्य यांच्या काळात पश्चिम बंगालमध्ये IT आणि IT क्षेत्राशी निगडीत मोठी गुंतवणूक झाली असे मानले जाते. नागपंचमी आणि श्रावणी शुक्रवारच्या स्वागतासाठी शहर सज्ज. श्रावण महिन्यातील पहिला पवित्र असा नागपंचमीचा सण शुक्रवारी सर्वत्र साजरा होणार आहे. त्या दृष्टीने शहर आणि परिसरात सणाची तयारी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे श्रावण महिन्यातील शुक्रवारच्या दिवशी विशेष लक्ष्मीपूजन करण्यात येते. त्यामुळे यावर्षी श्रावणातील पहिल्या शुक्रवारी नागपंचमीच्या बरोबरीने श्रावण शुक्रवारच्या लक्ष्मीपूजेचे देखील औचित्य साधले जाणार आहे. श्रावणातील लक्ष्मीपूजन करण्याची प्रथा अनेक घरांमधून जपली जाते. त्याचा विशेष थाट सर्वत्र मांडण्यात येत असतो. त्यासाठी महिला वर्गाने बाजारपेठेत पूजेची तयारी करण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. आवश्यक पूजा सामग्रीच्या बरोबरीने 5 फळांच्या विक्रीला देखील बहर आला होता. यामध्ये केळी, सफरचंद, पपया यांच्या बरोबरीने ड्रॅगन फ्रूट आणि ग्रीन ॲपल यांची देखील विक्री सुरू असल्याचे चित्र दिसून आले. मागील काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे शहरातील बाजारपेठेत काहीशी मरगळ आली होती. मात्र पाऊस ओसरल्यानंतर श्रावणाच्या सणासाठी बाजारपेठेला बहर आला आहे. तसेच भाजीपाल्याचे दर देखील आवाक्यात आल्यामुळे ग्राहक वर्गाला, विशेषतः गृहिणींना दिलासा मिळाला आहे. गुरुवारी नागचतुर्थी सर्वत्र साजरी करण्यात आली. महिला वर्गाने घरोघरी तसेच मंदिरामध्ये असलेल्या नागप्रतिमांची पूजा करून हा सण साजरा केला. या निमित्ताने उपवासाचे आचरण देखील करण्यात आले. नागदेवतेला आपला बंधू मानून पूजा करण्याची प्रथा महिला वर्ग जपतो. त्यानुसार परंपरेच्या पद्धतीने या प्रथेचे आचरण करण्यात आले. नागोबाला लाह्या, फुटाणे, दूध वाहून सण साजरा करतात. तसे घरोघरी करण्यात येणाऱ्या फराळाचे पदार्थाचे सेवन देखील करण्यात येत असते. त्यामुळे चिवडा आणि इतर सामग्री तयार करण्यासाठी बाजारपेठेत गर्दीला बहर आला होता. विशेषतः चिरमुरे भट्टीमध्ये ग्राहकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू होती. केरवाडच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी करावी लागते 2 किलोमीटर अंतर चिखलातून पायपीट.
खानापूर तालुक्यातील केरवाड पंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या सुरपूर केरवाडजवळ 2 ते 3 किलोमीटर अंतरावर अंजनेय नगर ही छोटीशी लोकवस्ती आहे. येथे मुसळधार पावसामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. सकाळच्या प्रहरात शाळेला जाताना आणि सायंकाळी परत घरी येताना लहान मुलांना शाळेला येण्या जाण्यासाठी समस्यांचा सामना करावा लागत आहे. खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी या समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. सुमारे 2 ते 3 किलोमीटर अंतर लहान मुले चिखल तुडवत शाळेला ये जा करत आहेत, त्यामुळे त्यांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी शासनाने व जिल्हा प्रशासनाने तसेच लोकप्रतिनिधींनी ताबडतोब हा रस्ता करून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. खानापूर तालुक्यातील रस्त्यांच्या दुर्दशेबाबत यापूर्वी सातत्याने आवाज उठवण्यात आला आहे. तसेच अनेक प्रकारे येथील गैरसोयींना सामोरे जावे लागत असल्याची उदाहरणे देखील सामोरी येत आहेत. यामधून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन काही बोध घेणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. बापट गल्ली कार पार्किंग येथे महाप्रसादाचे वितरण. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिराच्या वतीने गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी नित्यपूजा आणि आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण सुरू करण्यात आले. यावेळी उपस्थित भक्तांनी स्वामी समर्थ महाराज की जय असा अखंड जयघोष केला. कार पार्किंग येथून ये जा करणाऱ्या भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्रावणातील 4 गुरुवारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. काही भक्तांनी यासाठी योगदान दिले असल्याची माहिती देण्यात आली. हायटेक समूहातर्फे रिक्षाचालकांना मार्गदर्शन. येथील हायटेक ऑटोमोबाईल समूहातर्फे रिक्षाचालकांना मार्गदर्शन करण्यात आले. सुरक्षित रिक्षा चालवण्याच्या दृष्टीने योग्य दक्षता घेण्याबाबत तसेच वाहनांच्या व्यवस्थेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. हायटेक महोत्सव या उपक्रमांतर्गत रिक्षाचालकांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. यावेळी हायटेकच्या संचालक वर्गासह सामाजिक कार्यकर्ते अब्दुल मेस्त्री दुबईवाले, राजेंद्र देसाई, अजीम बेपारी, जाबीर मुल्ला, अन्सार शेख, आसिफ बुदलेकर आणि इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अब्दुल मेस्त्री यांनी रिक्षाचालकांना मौलिक मार्गदर्शन केले. आगीत मृत्युमुखी पडलेल्या युवकाच्या अस्थी सुपूर्द. नावगे क्रॉस येथील स्नेहम इंटरनॅशनल या कारखान्याला लागलेल्या आगीत होरपळून मृत्युमुखी पडलेला दुर्दैवी कामगार यल्लाप्पा गुंड्यागोळ याच्या आईवडिलांना आपल्या मुलाचे अंत्यविधीपूर्वी तोंड पाहण्याचे भाग्य देखील लाभले नाही. उत्तरीय तपासणीनंतर त्यांच्या मुलाच्या केवळ अस्थीच एका पिशवीत घालून त्यांच्या वडिलांकडे सुपूर्द करण्यात आल्या. नावगे क्रॉस येथील स्नेहम इंटरनॅशनल या कारखान्याला मंगळवारी रात्री भीषण आग लागली. सदर अग्नितांडवामध्ये यल्लप्पा गुंडागोळ या युवा कामगाराचा लिफ्टमध्ये अडकल्याने होरपळून मृत्यू झाला. बुधवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास जेसीबीच्या सहाय्याने भिंत हटवून तसेच मेटल कटरने लिफ्टचे दार कापून यल्लप्पाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला होता. तथापि आगीत पूर्णपणे जळाल्यामुळे त्याचा केवळ सांगाडाच शिल्लक राहिला होता. यामुळे सांगाड्याची हाडे उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवून देण्यात आली होती.
त्यानंतर त्याच्या अस्थी आता त्याच्या कुटुंबियाकडे देण्यात आल्या आहेत. या दुर्घटनेमध्ये बळी पडलेल्या यल्लाप्पा याच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून काल बुधवारी ग्रामीण पोलीस ठाण्यात कारखान्याचे संचालक व संचालक मंडळाविरुद्ध FIR दाखल करण्यात आला आहे. खानापूर तालुक्यात वाघाच्या हल्ल्यात 2 म्हशी ठार. खानापूर तालुक्यातील नागरगाळी पंचायत हद्दीत येणाऱ्या उमरापाणी गावात वाघाचा हल्ला झाला असून 2 म्हशी मृत्युमुखी पडल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शेतात चरण्यासाठी गेलेल्या 2 म्हशींवर वाघाने झडप घातल्याने या म्हशी जंगलात अर्धवट खाल्लेल्या परिस्थितीत सापडल्या आहेत. खानापूर तालुक्यातील नागरगाळी व लोंढा या भागात वन्यजीवांची संख्या लक्षणीयरित्या वाढली असून एकेकाळी दुर्मिळ असलेला वाघही आता या जंगलांची नवी ओळख बनला आहे. त्यात गवे आणि चितळांनीही आघाडी घेतली आहे. तृणभक्षी वाढल्याने मांसभक्षी प्राण्यांतही आपसुकच वाढ झाली आहे. त्यामुळे अधूनमधून मानव आणि वन्यप्राणी संघर्ष निर्माण होताना दिसत आहे. याचा फटका गरीब शेतकरी वर्गाला बसत आहे. त्यामुळे वन खात्याने याबाबत कृतिशील उपाययोजना हाती घेण्याची गरज व्यक्त होत आहे.